Kolhapur मध्ये तरुणांच्या टोळक्यानं रात्रीभर रस्त्यात धिंगाणा घातला. दुचाकीच्या सायलेन्सरच्या पुंगळ्या काढून मोठ्या आवाजात धिंगाणा घातला गेला. अमृतनगर इथे वारणा डेअरी फाट्यावरील हा सगळा प्रकार आहे. धिंगाणा घालणाऱ्या तरुणांवर कारवाईची मागणी केली जाते. ही दृश्य आपण बघतोय सध्या. या तरुणांनी कशा पद्धतीने गोंधळ घातलेला त्याची. आणखी तपशील आपण घेऊयात. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शेखर, हे नेमके तरुण कोण होते समजू शकलाय का, आणि त्यांनी हा जो काही धिंगाणा घातला त्याच्यामुळे नेमका काय अडथळा निर्माण झाला होता?
रिद्धी, हे कोण आहेत समजलेलं नाही, मात्र हे व्हिडिओमध्ये दिसत आहेत. वारणानगर परिसर अतिशय गजबजलेला असतो, नेहमीच या मार्गावरती वाहनांची वर्दळ असते आणि याच मार्गावरती रात्री 11:30-12 वाजण्याच्या सुमाराचा हा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये अनेक तरुण या रस्त्यावरती आल्याचं पाहायला मिळत आहेत. अनेकांनी सायलेन्सर काढून मोठ्या आवाजामध्ये या ठिकाणी धिंगाणा करण्याचा प्रकार देखील केलेला आहे. संपूर्ण रस्ता जो आहे तो त्या ठिकाणी मुलांनी आणि त्या टोळक्यांनी भरलेला पाहायला मिळतो. त्यामुळं नक्कीच या ठिकाणी वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झालेला आहे. मात्र अशा पद्धतीनं भर रस्त्यामध्ये गाड्यांच्या पुंगळ्या काढून मोठमोठ्या आवाजात धिंगाणा केल्यानंतर आता पोलीस त्या सर्वांवरती कशा पद्धतीने कारवाई करणार आहेत हे पाहणं गरजेचं आहे. कारण अशा पद्धतीनं अनेक जर अशाच पद्धतीनं रस्त्यांवरती येऊन धिंगाणा घालायला लागले तर नक्कीच वाहतुकीचा प्रश्न आणि इतर प्रश्न जे आहेत ते देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे निश्चितच अशा टोळक्यांवरती तात्काळ पोलिसांनी कारवाई करण्याची देखील गरज आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद शेखर दिलेल्या माहितीसाठी.